नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वे? आज आपण एक फार महत्त्वाचा आणि थोडा भावनिक विषय घेऊन बोलणार आहोत, पितृपक्ष. आपल्याला नेहमी वाटतं की मृत्यू म्हणजे शेवट, पण खरं तर आपल्या पूर्वजांचा प्रवास थांबत नाही. आपल्या जीवनात त्यांचं योगदान असतं. त्यांच्या कष्टामुळेच आपण आज इथे आहोत आणि म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून आपण दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण करतो. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुद्ध प्रतिपदापासून अश्विन अमावस्येपर्यंत चालतो. साधारण 15 दिवस आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करतो, अन्न अर्पण करतो, जल अर्पण करतो. शेवटच्या दिवशी अमावस्येला सर्व पितरांसाठी विशेष पूजा केली जाते. शास्त्रांमध्ये असं वर्णन केलं आहे की आपल्या पृथ्वीवरील एक वर्ष हे पितरांसाठी एका दिवसासारखे असते. गरुड पुराण, विष्णू धर्मसूत्र आणि स्मृतिग्रंथांमध्ये याचा उल्लेख आहे. उत्तरायण पितरांचा दिवस आणि दक्षिणायन पितरांची रात्र. याचा अर्थ असा की जेव्हा सूर्य उत्तरायणात असतो तेव्हा पितरांना विश्रांती, जागरूकता मिळते आणि जेव्हा सूर्य दक्षिणायनात असतो तेव्हा त्यांच्या रात्रीसारखा काळ सुरू होतो. त्यामुळे जो दक्षिणायन काळ आहे तो पितरांसाठी अन्न, जल आणि तर्पण अर्पण करण्याचा काळ मानला जातो. शास्त्र सांगते की आपण ज्या वेळेची गणना करतो ती पितरांच्या दृष्टीने वेगळी असते. पृथ्वीवरील प्रत्येक 6 महिन्यांचा कालावधी त्यांच्या एका दिवसा किंवा रात्रीच्या समतुल्य असतो. म्हणजेच 6 महिने उत्तरायण पितरांसाठी दिवस आणि 6 महिने दक्षिणायन पितरांसाठी रात्र. या आधारावर एक वर्षाचा पृथ्वीवरील कालावधी पितरांसाठी 24 तासांप्रमाणे मोजला जातो. म्हणून आपण दरवर्षी श्राद्ध करतो, कारण प्रत्येक वर्षी आपण त्यांना एक दिवस अर्पण करतो जेव्हा त्यांना अन्न, जल व स्मरणाची गरज असते. म्हणूनच दरवर्षी विशिष्ट तिथींनी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान करणे अत्यंत आवश्यक असते. आता अनेकांना प्रश्न पडतो, आपण अन्न का देतो आणि त्यात कांदा, लसूण, मसाले का टाळतो? याचं उत्तर शास्त्र आणि परंपरेत मिळतं. मृत्यूनंतर आत्मा सूक्ष्म अवस्थेत असतो. त्याला जड किंवा तिखट अन्नाची गरज नसते. त्याला हव्या असतात ते शुद्ध, हलक्या आणि मन शांत करणाऱ्या गोष्टी. म्हणूनच सात्विक अन्न जसं की भात, मूग डाळ, तूप, दूध, ताक, गोड पदार्थ यांचा समावेश असतो. कांदा, लसूण आणि जड मसाले हे रजोगुणी आणि तमोगुणी वाढवतात. त्यामुळे मन अस्थिर होतं. आत्म्यास पुढच्या प्रवासासाठी शांती आणि स्थिरतेची गरज असते, म्हणून सात्विक अन्न दिलं जातं. गरुड पुराणामध्ये स्पष्ट सांगितलं आहे, तर्पणाने आत्मा तृप्त होतो आणि त्याला पुढचा मार्ग मिळतो. त्यामध्ये पितृऋणसुद्धा फेडण्याचा उल्लेख आहे. आपल्या जन्मासाठी आणि पालनपोषणासाठी आपल्या पूर्वजांनी खूप काही केलं आहे. त्यांच्या स्मरणाने आणि श्रद्धेने अन्नजल अर्पण केल्याने त्यांना समाधान मिळतं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. त्यामुळे मानसिक शांती, घरात सकारात्मक ऊर्जा आणि पुढच्या जन्मासाठी आत्म्यास मार्ग मिळतो. पाहायला गेलं तर तर्पण हा फक्त एक विधी नाही आहे, ती एक भावना आहे. आपण म्हणतो, आम्ही तुम्हाला विसरलो नाही, आम्ही तुमचं स्मरण करतो आणि तुमचं कल्याण व्हावं अशी प्रार्थना करतो. अन्नाचा प्रत्येक थेंब, जलाचा प्रत्येक थेंब त्यांच्या आत्म्यापर्यंत पोहोचतो असं शास्त्र सांगते आणि आपल्या परंपरेत याचा सन्मान केला जातो. या काळामध्ये आपण दररोज किंवा विशिष्ट तिथीला तर्पण करून त्यांच्या आत्म्यास शांती मागतो. शेवटच्या दिवशी अमावस्येला सर्व पितरांसाठी एकत्रित पूजा करून त्यांच्या आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी मार्ग मिळावा यासाठी प्रार्थना केली जाते. अनेकांना वाटतं की श्राद्ध म्हणजे फक्त मृत व्यक्तींसाठी केला जातो, पण खरं तर तो आपल्या जिवंत जीवनासाठीही आवश्यक असतो. कारण की पूर्वजांचे आशीर्वाद स्वीकारून आपण स्वतःच्या जीवनाला नवा अर्थ देतो. आपण त्यांचं स्मरण करतो, त्यांचा आदर करतो आणि त्यांच्या शिकवणीवर चालण्याचा संकल्प करतो. त्यातून जीवनात संतुलन आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. खरं तर पितृपक्ष ही एक सुंदर संधी आहे आपल्यासाठी, आपल्या पूर्वजांशी नातं जपण्याची, त्यांचा आशीर्वाद घेण्याची आणि स्वतःच्या जीवनाला अर्थपूर्ण बनवण्याची. म्हणून मंडळी, पितृपक्ष आपल्याला शिकवतो की जीवनात जे काही आहे त्यामागे आपल्या पूर्वजांचे योगदान असते. या काळात प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ काढावा, शांतपणे प्रार्थना करावी, ध्यान करावं आणि आपल्या मनातील कृतज्ञतेला शब्द द्यावा. आपल्या घरातील लहानांनाही या परंपरेची जाणीव करून द्यावी. आपण जे स्मरण करतो ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतं आणि हा वारसा आपण जपणं हीच खरी सेवा आहे. म्हणूनच या पितृपक्षात फक्त विधी म्हणून नाही, तर प्रेमाने समजून घेऊन आणि जाणीवपूर्वक अन्न अर्पण करा, जल अर्पण करा, त्यांच्यासोबत नवा संवाद साधा, त्यांच्या आठवणींना प्रेमाने जपा आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवन समृद्ध करा. तुमच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांतता नांदो हीच प्रार्थना. तुमचं मन स्थिर राहो, विचार सकारात्मक राहो आणि पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक पावलावर यश लाभो. आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कुटुंबासोबत ही माहिती शेअर करून त्यांनाही या परंपरेशी जोडून ठेवा. पुढच्या वेळेस अजून सखोल माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, कुटुंबाशी नातं जपा आणि पूर्वजांचे आशीर्वाद स्वीकारा.